तर आज महाशिवरात्री आहे, तर त्यासाठी मला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी या पोह्यांपासून पेढे तयार करणार आहे. अगदी सोप्या अशा पद्धतीने आणि अगदी अर्ध्या तासामध्ये हे पेढे तयार होतात. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे जे पोहे आहेत आपल्याला छान मस्त अशा म्हणजे फ्राय पॅन गॅसवरती ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती छान मस्त हे आपल्याला पोहे गरम करून घ्यायचे आहेत, अगदी कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पोहे गरम झाल्यानंतर, कुरकुरीत झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. आता पोहे थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, त्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये हे पोहे ट्रान्सफर करायचे आहेत आणि पोहे ट्रान्सफर करून छान मस्त असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी हे पोहे ग्राइंड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या फ्राय पॅनमध्ये पोहे गरम करून घेतले होते त्याच फ्राय पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तूप ॲड करायचं आहे. थोडासा म्हणजे 1 चमचा तूप ॲड करायचा आहे. तूप ॲड केल्यानंतर हा तूप छान मस्त असा मेल्ट करून घ्यायचा आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर इथे मी साधारणपणे मोठे 3 चमचे साखर ॲड केलेली आहे. आणि पेढ तुम्हाला ही जी साखर आहे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करू शकता. तुम्हाला जास्त कमी जास्त गोड जसं हवं तसं. आता मला पेढा खूप म्हणजे कमी गोड हवा होता म्हणून. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त साखर ह्या पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दूध पावडर ॲड करायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी दूध पावडर घेतली होती, ती दूध पावडर ॲड करायची आहे. छान मस्त या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ही जी पोह्यांची जी पावडर करून घेतली होती ती ॲड करायची आहे. आता हे सगळं एकत्र एकजीव करायचं आहे आणि घट्ट होईपर्यंत छान मस्त शिजवून घ्यायचं आहे. आणि मी एकच सांगेल की हे सगळं करताना आपल्याला मंद गॅसवरती सगळं करायचं आहे.
जर आपण गॅस मोठा केला तर हे सारण लागू शकतं फ्रायफॅनना. आता तुम्ही इथे बघू शकतात की हे सगळं सारण घट्ट झालेलं आहे. आता इथे मी 2 चमचे तूप ॲड केलेलं आहे. तूप ॲड करून छान व्यवस्थित पुन्हा एकदा फ्राय करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे जे सारण आहे तर हे सारण गरम गरम आहे, त्याचं हातावरती छान मस्त आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे आणि याचे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी याचे पेढे तयार करून घेतलेले आहेत. हे पेढे खूप टेस्टी लागतात, नक्की ट्राय करून बघा. तर इथे <clears throat> माझ्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत, तर या ड्रायफ्रूट्समधून मी हे जे किसमिस आहे तर प्रत्येक पेढ्यावरती मी अशा पद्धतीने किसमिस ठेवलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी एका प्लेटमध्ये हे पेढे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून इथे एक तुळशीपत्र या पेढ्यांवरती ठेवलेलं आहे. तर इथे आपले पेढे तयार झालेले आहेत. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे महाशिवरात्री, तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही बघितलं असेल मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि मी गणपती बाप्पांना अगदी पोळ्यांपासून घरगुती पद्धतीने नैवेद्य करून मी त्यांना अर्पण केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की जे मी गणपती बाप्पांना जो प्रसाद अर्पण केलेला आहे, जो पेढा, तर त्यातलाच मी पेढा ज्ञानेशला खायला दिला. तर तो पेढा त्याला एवढा आवडला ना, त्याने लिटरली त्या मी जे गणपती बाप्पांना जे प्रसाद ज्या प्लेटमध्ये अर्पण केलं होतं ना, ज्ञानेशने त्या प्लेटमधले 3-4 पेढे असे पटापट खाऊन टाकले होते. मम्मी छान झालेत, कारण त्यामध्ये मी मिल्क पावडर ॲड केलं, त्यामुळे ते खूप टेस्टी आणि मिल्क पावडरचा खूप छान मस्त असा फ्लेवर येतो. तर जेव्हाही कुठलेही सण असू दे त्यावेळेस मी असंच अगदी घरगुती पद्धतीने प्रसाद करून गणपती बाप्पांना अर्पण करते. आणि आज महाशिवरात्री आहे, तर तुम्हालाही माहिती आहे महाशिवरात्री म्हणजे महादेवांची आज आपण पूजा करतो, शंकर महादेवांची आज आपण पूजा करतो. तर आणि अजूनही काही गोष्टी जर बघायला गेला तर तुम्हाला माहिती आहे आज ही जी सृष्टी आहे तर या सृष्टीला चालवणारा कोण आहे, तर शंकर महादेव तेच आहे. आणि ही सृष्टी पण त्यांनीच निर्माण केलेली आहे. आजही जगामध्ये खूप साऱ्या गोष्टी, काही गोष्टी घडतात वगैरे, तर त्या अशाच नाही घडत, त्याच्या पाठीमागे तरी कारण असतं, काही रिझन वगैरे असतं. पण ही पूर्ण सृष्टी चालवण्यासाठी किंवा ही सृष्टी कोणामुळे चालते, तर केवळ शंकर महादेवांमुळे चालते. तुम्हाला माहिती आहे आपण म्हणजे आधी पूर्वीच्या काळात किंवा आजही काही लोक बोलत असतील की जर समजा शंकर महादेवांनी जर त्यांचा तिसरा डोळा ओपन केला तर काय होईल, तर खूप महाहानी होईल, म्हणजे सगळेजण बोलतात. तर आणि शंकर महादेवांनी तिसरा डोळा ओपन केलेला नाही आहे, तर त्याच्या पाठीमागचं कारण हेच आहे का नाही, कारण त्याने ही सृष्टीच त्याने निर्माण केलेली आहे. म्हणजे जर आपण बोलायला गेलं तर ह्या सृष्टीचे संचालक तेच आहेत असं आपण बोलू शकतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे आज शंकर महादेव, नंतर गणपती बाप्पा आणि पार्वती देवी त्यांची आज पूजा केली जाते. तर पुन्हा एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हालाही माहिती आहे की आज महाशिवरात्री आहे, तर आज सगळ्यांचाच उपवास असतो आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपण खजूर हा आवडीने आणि आवर्जून खातो. पण मला खजूर आणायला अजिबात वेळच नाही भेटलेला वगैरे, कारण आता ज्ञानची परीक्षा जवळ येत आहे, त्यामुळे ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडा, खूप साऱ्या अशा गोष्टी असतात आणि काल मी खजूर आणायची विसरून गेली, त्याच्यामुळे आज खजूर वगैरे काहीच नाही आहे घरामध्ये. तुम्हाला माहीत आहे की आपण खजूर, कलिंगड, सफरचंद, केळ्याचे वेपर्स, खूप साऱ्या गोष्टी आपण महाशिवरात्री दिवशी खातो. पण माझ्याकडे नाही फ्रूट्स, नाही खजूर, काहीच नाही माझ्याकडे. मी फक्त काल रात्री साबुदाणा भिजत टाकला होता. आता बघू त्यापासून काय करता येतं की नाही वगैरे, बघूया. सुंदरू, सुंदरे, सुंदरू.
यामुळे तिला राग आला ना तिला.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे ज्ञानेश आणि सोनपरी या दोघांचं एवढं काय काय असतंय ना, हे बघा, बघितलं ती किती धावते. तिला मगाशी केजमध्ये ठेवलं होतं आणि इथे मी रांगोळी काढले ना, म्हणून मी तिला केजमध्ये ठेवलं होतं. तिला खिडकी बंद करून घेते, तर मी आतमध्ये घेतलं आहे. आणि ज्ञानेशचं काय माहिती आहे, तो जेव्हाही खेळायला बसतो ना इथे, हे बघा, अय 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 सुंदरू, अय सुंदरे, 2 मिनिटं सोड ना, सोड ना, हा सोड सुंदरू.
आपण हे बघ.
आणि तू तिला स्पॅरो दिले, ए सोनपरी, सोनपरी नको ज्ञानेश. तिला ना ॲक्च्युली खूप राग आलाय ना, तिने तोंडामध्ये स्पॅरोला पकडलंय. आपले जे आर्टिफिशियल स्पॅरो असते ना, तिला पकडलंय, असं आहे. सोनपरी, ऐ काय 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 चालू होतं तुझं सोनपरी? माझ्याकडे बघ, हे बघ कशी शेपटी हलवते सुंदरा बुंदरा.
अरे हा दादा तर खूपच मला त्रास देतो. आणि नंतर मग मला मम्मी काठी घेऊन माझ्या मम्मी माझ्या पाठीमागे लागते यार. शिट यार, हा दादा पण काय असा करतो ना, शिट. मला काय एकला खेळूनच नाही देत हा दादा, सारखा सारखा मला पकडतो. शिट यार, काय करायचं यार या दादाचं यार. आणि मी मम्मीला खूप घाबरते, बापरे मम्मी जाम डेंजर बाबा. तिने जर हातात काठी घेतली ना बाबा, ती दादाला सोडत नाही, ती दादाला तर बाबा झाडूने मारते. माझ्यासमोर तर बाबा काठी, ही काठी आधी मला लपून ठेवते बाबा. थांब आता, ए दादुल्या सोड काठी, हात नको लावू काठीला दादुल्या. हा आता ही काठीच लपून ठेवतो, मी पण बघते मम्मी मला कशी मारेल. दादुल्या बघा कसं हलतोय आणि माझ्याकडे बघून हसतोय. तू फक्त हात लाव दादुला. ए नो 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 दादुल्या, दादा अजिबात काठीला हात नाही लावायचा बरं. बघ आता, नाही तर आता माझी बारी आहे, तुझ्या पाठीमागे जाऊन तुला चालेल बरं का, माझ्या नादी लागायचं नाही दादा, नाहीतर काय. आणि माझी मम्मी तर बाबा जाम डेंजर बाबा, मला तर खूपच भीती वाटते. तिने हातात काठी घेतली की मी पळतच सुटते बाबा.
तर इथे मी सिंपल अशी गोड खिचडी केलेली आहे. तर आता मी आणि ज्ञानेश आम्ही दोघं ही खिचडी आता पटापट खाऊन घेतो. गुड इव्हिनिंग गाईज. आता तुम्ही बघू शकतात रात्रीचे 7:30ला 10 मिनटं कमी आहे. तर इथे ज्ञानेशने लावलं TV, Tarak Mehta का उलटा चष्मा. आणि तुम्हाला थोडा आवाज येत असेल कारण आज महाशिवरात्री आहे, त्यामुळे देवळामध्ये भजन वगैरे चालू आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे संध्याकाळची मी दिवाबत्ती पण करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला सांगू का, मला ना दिवाबत्ती करायला खूप आवडते. खरं म्हणजे ना बाहेर खूप छान मस्त असं अंधार पडला आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि आपण 7 वाजता दिवा लावतो, कारण हा एक लक्ष्मी, घरामध्ये लक्ष्मी येण्याचं म्हणजे वेळ आहे. खूप छान वाटते संध्याकाळची वेळ. आणि तुम्ही इकडे बघू शकतात की मी ते बाहेरसुद्धा दिवा लावलेला आहे.
ज्ञानेश, लाईट चालू कर ना जरा.
हां, लाईट चालू कर ना. तर ना मी तिथे थोडा पुठ्ठा ठेवला, हवा येते म्हणून. तर मी इथे संध्याकाळी थोडी वेगळी रांगोळीची डिझाईन बनवलेली आहे आणि तिथे दिवा ठेवला आहे मध्ये. खूप छान वाटतं, म्हणजे काहीतरी छान. आणि मला ना असं रांगोळी काढून दिवा लावायला खूप आवडतं.
हे बघा काय कधी.
आणि बाहेर इथे ना जवळ, इथे जवळ थोडं पुढे गेलं ना की मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये भजन चालू आहे, कारण ते शंकर महादेवांचं मंदिर आहे. आणि बाहेर छान मस्त हवा सुटलेली आहे, सगळं फिरत आहे. आणि इथे ए शोनपरी, ए शोनपरी, तुला बाहेर यायचंय ग.
ए सुंदरू. तर आम्ही सोनपरीला बाहेर नाही काढलेलं आहे, कारण मी जेव्हाही दिवाबत्ती करते नाही ते मी दिवा लावला आहे ना, म्हणून मी तिला आतमध्ये ठेवलं आहे. आता मी ना ही विंडो क्लोज करेल आणि मग तिला आतमध्ये घेईल, म्हणजे ती बाहेर नाही जाणार. आणि तिची आतुरता अशी आहे ना का ती बरोबर त्या त्या डोर, म्हणजे हा जो केजचा डोअर आहे ना, त्या केजच्या डोअरजवळ येऊन राहिले. तिला असं झालं की मी कधी एकदाची बाहेर येते. ए सुंदरू, तुला बाहेर यायचं आहे.
टोमॅटो.
ओ ओ, हळू काढ तिला, हळू हळू. ओ. खिडकी लावू? सोनपरी, ए सोनपरी. तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.